तर आपण Congress प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला नाहीये असं Nana Patole यांनी स्पष्ट केलंय. Delhi मध्ये Nana Patole Congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची त्यांनी भेट घेतली. राज्यात विधानसभा निवडणुकीतल्या Congress च्या कामगिरीबाबत पटोलेंनी खरगेंबरोबर चर्चा केली. यंदाच्या निवडणुकीमध्ये Congress चं अक्षरशः पानिपत झालं आणि या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांची ही बैठक झाली.
मैं तो अभी अध्यक्ष जी को मिलने जा रहा हूँ, अभी तो कोई इस्तीफा दिया ही नहीं हूँ. जी. किसने बताया आपको? मैं तो अभी अध्यक्ष जी को मिलने जा रहा हूँ, अभी तो कोई इस्तीफा दिया ही नहीं हूँ. जी. आत्ता मी जवळपास पाऊण तास आदरणीय खरगे साहेबांसोबत या विषयावरची सगळी चर्चा झालेली आहे. राहुलजींसोबतही आज नाही तर उद्या सकाळी माझी भेट होईल, त्यांच्याशी आम्ही हे चर्चा करतो आहे. आणि या निकालाच्या नंतर पुढची रणनीती कशी करावी आणि लोकशाही कशी वाचवता येईल याच्यावरचे सगळे प्रयत्न आम्ही करू.
खरगे.
Zee 24 taas.